लखनौमधील पूजा सिंह आणि ओम सिंह यांचं दहा वर्षांपूर्वी लव्ह मॅरेज झालं होतं. कुटुंबाला मान्य नसतानाही त्यांनी पंचवीस जून दोन हजार तेरा रोजी लग्न केलं. त्यांना आता तीन मुलंही आहेत. पण लग्नाच्या इतक्या वर्षानंतर ओम पूजापासून दूर राहू लागला. पूजाला संशय आला. त्याबाबत चौकशी करण्यासाठी म्हणून ती दिराकडे गेली. तिथं तिला जे समजलं त्यानंतर तिला धक्काच बसला. चला तर पाहूया नक्की काय आहे प्रकरण. ते जाणून घेण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. उत्तर प्रदेशच्या बांदामधील हे प्रकरण आहे. प्रेमपूर गावातील पूजा नावाची ही महिला प्रेमविवाहाच्या अकरा वर्षानंतर न्यायासाठी लढत आहे. सासरचे प्रेमविवाह विरोधात असताना तिनं ओमसोबत लग्न केलं. ओमचं दुसरं लग्न लावणार असं सांगून त्याला सोडण्यासाठी तिच्यावर ते दबाव टाकत होते. काही दिवसांनी तिच्या सासरच्यांनी तिला घराबाहेर काढलं. त्यानंतर ती आणि तिचा नवरा तीन मुलांसह अटारा शहरात भाड्याच्या खोलीत राहू लागले. काही महिन्यांपूर्वी तिचा नवरा गावी गेला होता. गावावरून परत आल्यानंतर तो तिच्यासोबत कमी राहू लागला. नंतर एक महिनाभर तो तिच्याकडे आलाच नाही. तिनं सासरच्या मंडळींकडे चौकशी केली. सासरा आणि दिराकडे आपल्या नवऱ्याबाबत विचारणा केली तेव्हा तिच्या नवऱ्याने आपल्या घरच्यांच्या सांगण्यावरून पंधरा मे रोजी गुपचूप लग्न केल्याचं समजलं. हे ऐकताच तिच्या पायाखालची जमीन सरकली. त्यानंतर महिलेने अठ्ठावीस मे रोजी पोलीस ठाण्यात तक्रार केली. मात्र पोलिसांनीही तिला मदत करण्यास असमर्थता दाखवली. त्यानंतर महिलेने सासर गाठून सासरच्यांवर दबाव आणायला सुरुवात केली. पण सासरच्यांनी तिला घरात येऊ दिलं नाही. पुन्हा घरी आल्यास जीवे मारण्याची धमकी देत तिला घरातून हाकलून दिलं. त्यानंतर पीडित महिलेने आपल्या तीन निष्पाप मुलांसह आपलं उद्ध्वस्त झालेलं आयुष्य वाचवण्यासाठी न्याय मिळेल या आशेने अधिकाऱ्यांकडे धाव घेतली. पोलीस ठाण्यात सुनावणी होत नसल्याने तिनं पोलीस अधीक्षक कार्यालय गाठून पती आणि त्याच्या कुटुंबियांवर कारवाईची मागणी केली. पीडित महिलेचं म्हणणं आहे की तिच्या पतीनं तिचं आयुष्य उद्ध्वस्त केलं उद्ध्वस्त केलं आहे. त्यामुळे त्याच्यावर कारवाई करून तिला घरात वाटा मिळावा, जेणेकरून ती मुलांना छत देऊ शकेल. या प्रकरणी गिरवा पोलीस ठाण्याच्या पोलिसांनी तपास करून कारवाई करणार असल्याचं सांगितलं आहे. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.